स्वामी त्यांच्याकडे होते. ओके, तर हे जे लिओन आजोबा आणि आजी आहे, त्यांची तरुण विधवा मुलगी स्वामी त्यांच्या घरी होती आणि तिची मुलगी 8 वर्षाची असणार ती, तिने नंतर स्वामीजींबद्दल रेमिनिसेन्सेस लिहिले, स्वामींच्या आठवणी लिहिल्या आहेत त्या मुलीने. 10 वर्षाची असणार, 8-10 वर्षाची मुलगी. ती म्हणते, माझी आई त्यावेळी माझ्या वडिलांचा मृत्यू झाल्यामुळे आपल्या आईकडे राहायला होती आणि हे स्वामीजी, मला अजूनही आठवतं, माझ्या आईला स्वामीजी खूपदा समजून सांगायचे, दिलासा द्यायचे एखाद्या बहिणीप्रमाणे. स्वामीजींचं अख्खं लिटरेचर वाचा तुम्ही, बायोग्राफी वाचा, स्वामीजींचं एक वैशिष्ट्य तुम्हाला दिसतं, भारतात असो की भारताच्या बाहेर असो, स्वामीजींनी रिलेशन्स खूप जपले. कुणाला आई केलं, कुणाला मामी केलं, कुणाला बहीण केलं, कुणाला काका केलं स्वामीजींनी, आणि सगळ्यांना स्वामीजींना आपल्या प्रेमाने बांधून ठेवलं. So this was the power of Swamiji. हे आपण शिकलं पाहिजे. आपल्याला जर आपल्या धर्माचा प्रचार वाढवायचा असेल, आपले ऑर्गनायझेशन जर आपल्याला मोठी करायची असेल, इगो होऊन इगोइस्टिक होऊन चालणार नाही. मला काय करायचं आहे, कधीच आपले ऑर्गनायझेशन मोठी होऊ शकत नाही, आपला धर्म पण मोठा होऊ शकत नाही. तर स्वामी त्या मुलीच्या आईला खूप चांगलं समजून सांगायचे, तिला दिलासा द्यायचे. आणि ही मुलगी ही जशी शाळेतनं किंवा बाहेरून आली, स्वामी घरी असल्याबरोबर स्वामींच्या मांडीवर जाऊन बसायची. तिची कशी काय हिंमत होत असणार स्वामींच्या मांडीवर बसण्याची? याचा अर्थ स्वामी पण तेवढाच लाड करत असणार का तिचा? एका अनोळख्या माणसाकडे असं आपण जाऊन बसणार का ती छोटी मुलगी कुठली तरी? नाही. आणि ती हक्काने स्वामीजींना म्हणायची, तिला त्या स्वामींच्या पगडीचं खूप कौतुक होतं. आणि मग इथे पण पगडी दिसते, ती राजस्थानी पद्धतीने स्वामीजी पगडी बांधायची. स्वामीजींना कुठेतरी शिकवलं राजस्थानमध्ये. तिला एवढं अप्रूप त्याचं, आणि ती नेहमी म्हणायची, स्वामीजी जरा ती पगडी काढून दाखवा आणि ती बांधून दाखवा. <laughs> आणि स्वामीजी तिला ते बांधून दाखवायचे. आणि एकदा स्वामीजी तिच्या आईसोबत नाटक बघायला पण गेले. आणि ह्या ज्या मिसेस लिओन आहे, त्यांनी स्वामीजींना, आता स्वामीजी नंतर तिथे खूप व्याख्यान द्यायला लागले आणि स्वामीजींना पैसे पण मिळायला लागले. बघा, स्वामीजींचा अमेरिकेला जाऊन व्याख्यान देण्याचा एक उद्देश हा पण होता, पैसे कमवणं, पण स्वतःसाठी नाही, भारतासाठी, भारताच्या समाजासाठी, भारतातल्या गरीब लोकांसाठी. फक्त धर्माच्या प्रचारासाठी गेले नव्हते, तो तर एक उद्देश होताच होता.
मग स्वामीजींना जे पैसे मिळायचे व्याख्यानामधनं, एका रुमालामध्ये बांधून आणायचे स्वामीजी आणि त्या मिसेस लिओन समोर टाकायचे. आणि स्वामींच्या चेहऱ्यावर भाव असे असायचे ना, एकीकडे स्वामीजी एवढे टॉल, हिमालयासारखी पर्सनॅलिटी, आणि दुसरीकडे त्यांच्यामध्ये एक छोटं बाळ पण दडलेलं होतं. लक्षात ठेवा. ही छोटी मुलगी म्हणते, स्वामीजी म्हणे त्या रुमालातले पैसे माझ्या आजीसमोर टाकायचे ना, स्वामींच्या चेहऱ्यावर भाव असा असायचा की बघ आई, मी किती कमाई करून आणली. एखाद्या छोट्या मुलाच्या चेहऱ्यावर भाव असायचे तसे. आणि स्वामींना हे डॉलर वगैरे काही कळत नव्हतं. माझ्या आईने स्वामींना शिकवलं त्या नोटा कशा ठेवायच्या वगैरे. आणि एकदा मात्र मिसेस लिओन ज्या आहेत त्या थोड्या चिंतेत पडल्या, कारण त्या स्वामींच्या प्रेमात पडलेल्या होत्या. स्वामीजींना आपलं लेकरू समजत होत्या त्या. स्वामींचा करिश्मा तसा होता. आणि त्या घाबरून स्वामीजींना म्हणतात, बेटा आमची अमेरिका खूप वाईट आहे, सावधान राहा, इथल्या मुली खूप विचित्र असतात, कुणालाही गटकवतात त्या, आणि तुझ्यासारखा एवढा तेजस्वी, हँडसम, बुद्धिमान. स्वामी अगदी निरागस हसले. म्हटलं नाही, एकीकडे स्वामीजी छोटं बाळ पण होते आणि दुसरीकडे हिमालयापेक्षा पण उंच होते स्वामीजी आपले. स्वामी म्हणतात, माझी प्रिय आई, काळजी करू नको, तुझी जी चिंता आहे माझ्यापायी I appreciate, आणि बरोबरच आहे तुझं, अमेरिका कदाचित तसाच देश असेल, पण तुला हे माहिती नाही. अगं म्हणे, मी ज्यावेळी भारत भ्रमण करत होतो त्यावेळी मी झाडाखाली पण झोपलो आहे आणि राजप्रासादामध्ये पण झोपलो आहे. आणि राजप्रासादामध्ये मी झोपत होतो त्यावेळी रात्रभर तरुण मुली मला मयूरपंखानी फॅनिंग करत होते. त्यावेळी फॅन होते ना, त्या मयूरपंखानी आपण फॅनिंग करायचो. रात्रभर त्या फॅनिंग करायच्या मला. हे सगळं माझ्यासाठी नवीन नाही आहे, काळजी करू नको. मग त्या बाईला थोडासा एक धीर आला. आता बघा, स्वामीजींनी तिच्यासोबत अगदी आईसारखे रिलेशन केले. मिसेस हेल स्वामीजींची आई झाली. मिसेस हेलचे जे पती आहे मिस्टर हेल, ते स्वामींचे वडील झाले. इव्हन मिसेस राईट, हा प्रसंग आपल्याला सहसा कोणाला माहीत नसतो. मिस्टर राईट बोस्टनला स्वामीजींकडे किती आले असणार? फार कमी. मिसेस राईट किती आले असणार स्वामीजींकडे? पण do you know, Swamiji ज्यावेळी बोस्टन सोडत होते ना, मिसेस राईट रडायला लागल्या. आणि का रडायला लागल्या? त्या घाबरल्या की स्वामीजी नवीन आहेत अमेरिकेमध्ये आणि या काही भेटीमध्ये त्यांनी स्वामींचं नेचर बघितलं, हा निष्पाप जीव आहे आणि अमेरिका एवढं डेंजरस आहे. आपल्याला समजा पटकन इथून आपण बॉम्बेला आपल्या मुलाला पाठवलं, कुठेतरी लांब अमेरिकेत पाठवलं, तर आपण दहावीतल्या मुलाला, बारावीतल्या मुलाला शिक्षणासाठी पाठवलं तर आपण किती घाबरणार. सेम फिलिंग मिसेस राईटचं होतं. तर हा स्वामींचा करिश्मा होता की स्वामीजी सगळ्यांना आपलंसं करायचे. एनिवे, आणि त्या मिसेस लिओनकडे एकदा स्वामीजी लेक्चर देऊन येतात आणि लेक्चर देऊन आल्यानंतर स्वामीजी म्हणतात, मी ना इथे म्हणजे मी प्रेमात पडलो, I got tempted. आणि मिसेस लिओन अगदी मिस्किलपणे म्हणतात, काय, कोणती? <laughs> आणि स्वामी म्हणतात, अरे तसं काही नाही, म्हणजे ती आहे पण तुम्हाला जे वाटतं ती ती नाही. म्हणजे अरे काय ती ती नाही? अहो म्हणे मी जिच्या प्रेमात पडलो ती आहे ऑर्गनायझेशन, संघटना. मला इथे संघटनेचं महत्व कळलं आणि मी भारतात गेल्यानंतर संघटना उभी करणार. संघटनेशिवाय काम होऊ शकत नाही, एकट्याने काम ठीक होऊ शकत नाही. आणि म्हणून मग स्वामीजींनी रामकृष्ण मठ मिशनची स्थापना केली. एक प्रसंग बघा स्वामीजींचा. नंतर स्वामीजी पुन्हा मग मिसेस हेलकडे राहायला लागले. ओके. आणि तिथे एक जवळच पार्क होता, स्वामीजी फिरायला जायचे तिथे. आणि एक बाई रोज मार्केटला वगैरे जायच्या, तर त्या बघायच्या की स्वामीजी तिथे बसलेले आहेत आणि त्यांच्यासोबत एक छोटी मुलगी असायची. आता तिला पुन्हा पायी पायी घेऊन जा, पायी पायी या मार्केटमध्ये इकडे. तर ती आणि तिने ऑब्झर्व केलं की हा माणूस अगदी साधू पुरुष आहे, सात्विक आहे. बघा स्वामींचा कसा परिणाम व्हायचा. आपण एखादा स्वामीजी एखाद्या बेंचवर बसला तर आपण त्या मुलाला जाऊ देतो का? आपण आधीच म्हणतो, अरे साधूंपासून सावधान राहा. म्हणून आपले पोरं धर्मापासून पण सावधान राहतात, लांब पडतात. आपण सांगतो ना लहानपणापासून. आणि ती बाई आपल्या मुलाला घेऊन, आपल्या मुलीला घेऊन स्वामीजींकडे आली आणि ती म्हटली, मला थोडंसं मार्केटमध्ये काम असतं, मी बघते की तुम्ही रोज यावेळी इथे बसता, मी तिकडनं येईपर्यंत प्लीज माझ्या मुलीवर लक्ष ठेवाल का तुम्ही? स्वामी म्हणतात हो. आणि कितीतरी दिवस स्वामीजी जोपर्यंत तिथे होते तोपर्यंत हे रोजचं रुटीन झालं. आता त्या बाईला पण माहीत नव्हतं त्यावेळी स्वामीजी कोण आहे, असा काही मीडिया वगैरे नव्हता त्यावेळी.
आणि नंतर 10-15 वर्षानंतर स्वामीजी प्रसिद्ध झाले अमेरिकेमध्ये, स्वामीजींचे शिष्य जायला लागले, स्वामीजींचे फोटो पब्लिश झाले. आणि एकदा त्या बाईने स्वामींचा फोटो बघितला आणि स्वामी विवेकानंद यांचं नाव आहे आणि असे महान आहे वगैरे वगैरे. आणि तिने आपल्या मुलीला दाखवला, बेटा म्हणे ओळखतेस या माणसाला, हा तुझा बालपणीचा मित्र. आणि ती मुलगी पण लकी असणार ना. स्वामीजींनी तिला सांभाळलं. ती म्हटले हो, मला पार्कमध्ये घेऊन मला खेळवायचे. येस. आता एक दोन प्रसंग बघू आणि मग आपण थांबूया. स्वामीजी खूप प्रसिद्ध झाले आणि तिथे एक ऑपेरा सिंगर होती, French opera singer Madame Calvé. तुम्ही गुगलमध्ये अजूनही सर्च करू शकता, मादाम काल्वे, अप्रतिम सुंदरी, अगदी स्वर्गातली अप्सरा असं तिचं रूप लावण्य होतं. पण ती बऱ्याच प्रॉब्लेम होती. तिने 4दा आत्महत्या करायचा प्रयत्न केलेला. ऑपेरा सिंगर होती, ती खूप प्रसिद्ध होती, सगळ्या युरोपमध्ये तिने धूम मचवलेली. पण तिची तरुण मुलगी जळून मृत्युमुखी पडलेली आणि तिचा तो हिला शॉक बसलेला, त्यामुळे हिने 4दा आत्महत्येचा प्रयत्न केला, असफल झाला. कुणीतरी तिला सांगितलं, भारतात एक योगी आलेले आहेत, खूप छान आहेत ते, तू त्यांच्याकडे जा. कारण तोपर्यंत लोकांनी स्वामीजींची व्याख्यानं ऐकली होती. स्वामींच्या व्याख्यानामधनं काहीतरी आपल्याला मिळतं, मन आपली वर जातात, आपण विसरून जातो काहीतरी, हे लोकांना कळायला लागलं होतं. आपली दुःख नाहीशी होतात. म्हणजे तू त्यांच्याकडे जा. आणि मादाम काल्वे जातात. मादाम काल्वेला सांगण्यात आलं की त्यांच्या रूममध्ये तू गेल्यानंतर तू जरा पण बोलायचं नाही, ते ज्यावेळी बोलतील तरच काही उत्तर द्यायचं. स्वामीजी मस्त आपण जसं ते meditation पोजमध्ये जसं बसतात स्वामीजी, तो फोटो बघतो तसे स्वामीजी बसलेले आहे. त्यांनी नजर वर करून बघितलेलं नाही, पण त्यांना दिसलं की आपल्याजवळ कोणीतरी स्त्री आलेली आहे आणि स्वामीजी आपल्या डेस्ककडेच बघत आहे. आणि स्वामीजींनी तिच्या जीवनातले कितीतरी प्रसंग की जे तिच्याशिवाय दुसऱ्या कुणालाही माहीत नाही असे कितीतरी प्रसंग सांगितले.
She was shocked and surprised. आणि ती म्हणते, स्वामीजी हे कसं कळलं तुम्हाला? हे माझ्या जीवनातल्या घटना कुणी सांगितल्या? ह्या घटना तर फक्त मला माहीत आहे, माझे अगदी जवळचे जे मित्र नातेवाईक त्यांना पण माहीत नाही. आणि स्वामी म्हणतात, ती स्वामीजींपेक्षा कदाचित 2-4 वर्षांनी, 5-10 वर्षांनी मोठी असणार. स्वामीजी तिला म्हणतात, हे you see here lies the purity of Swamiji. Swamiji तिला म्हणतात, बेटा मला कोणीही काही सांगण्याची आवश्यकता नाही, माझ्यासमोर तुझं जीवन म्हणजे एक उघडं पुस्तक आहे, मी ते केव्हाही वाचू शकतो. That was the spirituality of Swamiji, spiritual power, आध्यात्मिक पॉवर स्वामीजींची. आणि मग स्वामीजी म्हणतात, बेटा कुठल्या वातावरणातून जात आहेस, कुठल्या परिस्थितीमधून तू पसार होत आहेस, आणि एवढं दुःख करणं चांगलं नाही तुझ्यासाठी. विसरून जा, आपल्याला बरीच कामं करायची आहे आणि तू हे करू शकतेस. इतकं सुंदर स्वामींनी सांगितलं. आणि हे स्वामींचे अनुभवातले बोल होते, त्यांची स्पिरिच्युअल पॉवर होती. कारण आपण बघतो, मादाम कालवे ज्यावेळी बाहेर निघाल्या, स्वतःच्या रेमिनिसेन्सेसमध्ये त्या लिहितात, मी बाहेर निघाल्यानंतर मला इतकं हलकं हलकं वाटायला लागलं एखाद्या पक्षासारखं, आणि माझ्यामधलं सगळं दुःख म्हणे विरून गेलं होतं, नष्ट झालेलं होतं. जणू काही स्वामीजींनी ते सगळं दुःख माझ्यामधनं काढून स्वतःमध्ये शोषून घेतलं होतं. आणि त्या मादाम कालवे फक्त तो टेम्पररी इफेक्ट नव्हता, स्वामीजींच्या महासमाधीनंतर त्या भारतात पण आलेल्या आहेत. त्या मादाम कालवे, लक्षात ठेवा. त्यावेळी भारत काही असा प्रसिद्ध नव्हता, बरोबर ना? आणि मादाम कालवे खूप सुंदर गायच्या, त्यामुळे आत्ता जी बेलूर मठात स्वामींची बेडरूम आहे, स्वामींची बेडरूम अजूनही जशीच्या तशी आहे बेलूर मठात. स्वामीजी जो पलंग वगैरे वापरायचे, खुर्ची वापरायचे, तशी सुंदर बेडरूम आहे स्वामीजींची. तिथे तिने गायन पण केलेलं आहे. आणि मादाम कालवे आपल्या रेमिनिसेन्सेसमध्ये असाच एक प्रसंग सांगतात. रॉकफेलर खूप श्रीमंत माणूस असं म्हणतात, आत्ताचा जो बिल गेट वगैरे आहे त्याच्याही पेक्षा कितीतरी पट तो श्रीमंत होता. म्हणजे आता कल्पना करू शकतो कसला माणूस असणार आहे.
तो खंय गेला फोटो काडपाक खंय तरी.
पण फक्त पैसे आले म्हणजे शांती येत असते असं काही नाही. रॉकफेलर कमालीचा अशांत होता. आणि कोणीतरी त्याला सांगितलं मादाम कालवेसारखंच की तू त्या स्वामीजींना जाऊन भेट. असला तडकला नव्हतो. मादाम कालवे सॉफ्ट होत्या, त्यांची जमीन तयार होती, फक्त बी पेरण्याचा अवकाश होता. रॉकफेलरचा तसं नव्हतं, उद्धट होता तो खूप, पैशाची गरमी होती, माज होता त्याला. मी का जायचं, नको जाऊ, बोंबलत बस.
शेवटी त्याला जावंच लागलं. आणि कुणीतरी बाहेर स्वामींच्या मदतीला तिथे असायचं, तो माणूस आत सोडायचा स्वामीजींना, त्या जे व्हिजिटर आहे त्यांना, त्याला चक्क धक्का मारून हा आत गेला. आणि स्वामीजी आपल्या meditation पोजमध्ये बसलेले ध्यान करत होते. त्यांना बघितलं की दणदण पाय आपटत कोणीतरी आला. स्वामीजींनी बघितलं पण नाही त्याच्याकडे. आणि मादाम कालवेसारखंच त्यांच्या जीवनातल्या पण कितीतरी घटना सांगितल्या ज्या फक्त रॉकफेलरलाच माहीत होत्या. त्यांना खूप आश्चर्य वाटलं. आणि मग स्वामीजी म्हणतात, अरे म्हणे किती अशांत आहेस बेटा तू, आणि हा तुला तुला पैसा जो मिळाला आहे ना त्याचा एवढा माज करू नकोस. अरे हे देवाच्या कृपेने तुला मिळालेला आहे, फक्त तुझ्या बुद्धीने आणि तुझ्या मेहनतीने मिळाला आहे, हा तुझा गैरसमज आहे. देवाची जर इच्छा नसेल, त्याची कृपा नसेल तर तुला ते मिळू शकत नाही. आणि म्हणून हा पैसा तू देवाच्या संतानांसाठी वापरला पाहिजे, गरिबांसाठी वापरला पाहिजे, तेव्हाच तुला शांती मिळेल. बघ जमतं का तुला. आणि असला पेटला ना तो, असला कोणी त्याला सल्ला दिलेला नव्हता कधी, आणि त्याची ती मनस्थिती नव्हती, त्याचा तो स्वभाव नव्हता, दणदण पाय आपटत निघून गेला. हो करतो की नाही करतो असं काहीच नाही. आणि 5-7 दिवसानंतर तो आला, एक पेपरचं कात्रण होतं, ते स्वामींसमोर आपटतो तो. स्वामींनी बघितलं, त्यात न्यूज होती की यांनी खूप मोठं डोनेशन गरीब लोकांसाठी दान केलेलं आहे. स्वामींनी वाचलं, किंचित हसतात स्वामीजी. आणि मग तो माणूस म्हणतो, आता स्वामीजी तुम्ही मला धन्यवाद द्या. स्वामी इतकं गोड हसतात ना आणि म्हणतात, वत्सा धन्यवाद तू मला दे, मी कशाला तुला धन्यवाद द्यायचा, मी तुला मार्ग दाखवला पुण्याचा, शांतीचा, आनंदाचा. So it is you who should be grateful to me. And that was the first big donation of Rockefeller Foundation. अजूनही तुम्ही गुगलवर टाईप करा रॉकफेलर फाउंडेशन, तुम्हाला दिसतं. तर ओके, तर जवळपास मी 1 तास बोललेलो आहे, आपण इथेच थांबूया. फक्त 2 सूचना तुम्हाला देतो. माझा नंबर देतो मी तुम्हाला, की ज्यांना पण माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जुडायचं असेल ते मला तुमचा नंबर पाठवा आणि तुमचं नाव पाठवा. गोवा मराठी ग्रुप असं लिहा, म्हणजे तुम्हाला रोज एक कोटेशन स्वामीजींचं मराठीमध्ये, दुसऱ्या दिवशी हिंदीमध्ये, तिसऱ्या दिवशी इंग्रजीमध्ये येईल. ही एक गोष्ट. स्टेटस तुम्ही रोज वाचू शकाल, म्हणजे स्वामी विवेकानंदांचं हे असं जीवनचरित्र वाचू शकाल. तिसरं, दर 5 दिवसानंतर आपण एक व्हिडिओ मी रिलीज करत असतो ज्यात